मला 12वी कॉमर्समध्ये 600 पैकी 600 मार्क्स मिळाले. खूप छान वाटतं आहे. मी अभ्यास 2 महिने केला, फुल फ्लेज केला आणि मी सगळ्यांना सांगेल की तुम्ही जो अभ्यास करताय तुम्ही त्याच्यात सगळं अभ्यास म्हणून अभ्यास नका करू, तो एन्जॉय करा. तुम्हाला सगळं समजून घ्या सगळं उगी आणि प्रेशर घेऊन नका करू, एन्जॉय करा.
बुद्धिबळ तू खेळतेस, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर तू मॅचेस खेळलेली आहे. बुद्धिबळामधली असली कुठली टेक्निक्स होती की जी तुला परीक्षेमध्ये कामं आली असं वाटतं?
मी I think जे खूप जण एक्झामचं खूप प्रेशर घेतात आणि खूप याचे अँक्शियस वगैरे होतात, पण इतके वर्ष बुद्धिबळ खेळून मला सवय झाली आहे की म्हणजे मी हे एक्झामचं प्रेशर एवढं नाही वाटत जेवढं मॅचेसचं वाटायचं. त्याच्यामुळे मे बी माझा परफॉर्मन्स बेटर झाला, कारण मी एवढं टेन्शन नाही घेतलं.